आई गावदेवी प्रसन्न. जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आज आपण आलो आहे आई गावदेवी प्रसन्न या मंदिराच्या इथे आपण आलो आहे वाकीपाडा येथे. तर हे जे तलाव आहे याचं सुशोभीकरण करण्यात यावं. आता तर संपूर्णपणे आटलेलं आहे, त्याच्यामुळे आता जर काम सुरू झालं तर बरं होईल. पाहू शकता. पाहू शकता, फार मोठं तलाव आहे पण प पूर्णपणे आटलेलं आहे. तर या तलावाचं सुशोभीकरण करून याच्यामध्ये पाणी मिनी साठवून चांगलापणे तलाव दिसेल. पाहू शकता. आणि नागरिकांसाठी ही सुविधा उपलब्ध झाली पाहिजे. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आणि मी ग्रामपंचायत चंद्रपाडाला विनंती करतो की तलावाचं ताबडतोब त्यांनी सुशोभीकरण करून घ्यावं. जय महाराष्ट्र. कारण हा जो भाग आहे ग्रामपंचायत चंद्रपाडा हद्दीत येतो. पाहू शकता, एरिया पाहून घ्या. पाहू शकता. आणि या तलावाचं ताबडतोब सुशोभीकरण करण्यात यावं, पावसाच्या आधी करण्यात यावं. पावसाळ्यात पाणी साठेल मग. जय महाराष्ट्र. आणि आधी खोदकाम करण्यात यावं, खोदकाम करून मग सुशोभीकरण करण्यात यावं. कारण बघा मोठमोठी दगडे आहेत आणि ते गणपती विसर्जन होतं, नवरात्री देवीचे विसर्जन होतं, दुर्गा देवीचं, असे अनेक कार्यक्रम तिथे होतात. तर कृपया तलावाचं सुशोभीकरण व्हावं आणि करण्यात यावं ही इच्छा आहे. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष आणि जुचंद्र. जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय महाराष्ट्र.